भाईंदरमध्ये प्लास्टिकचा दंड भरला नाही म्हणून महापालिका प्रशासनाने औषध दुकानदाराचा फ्रीज जप्त केला. हे संपूर्ण प्रकरण सीसीटीव्हीच्या कॅमेऱ्यात कैद झाले असून समाज माध्यमांवर झपाट्याने व्हायरल होत आहे. प्लास्टिक पिशवी बाळगल्याप्रकरणी दंड भरू न शकलेल्या एका औषध दुकानदाराचा फ्रीज महापालिकेच्या सफाई पथकानं उचलून नेल्याची घटना Mira Road येथे घडली आहे. हे संपूर्ण प्रकरण सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाले असून समाज माध्यमांवर झपाट्याने व्हायरल होत आहे. Mira Bhayandar शहरातील स्वच्छतेत भर घालावी आणि प्लास्टिक पिशव्यांच्या वापरावर आळा बसावा यासाठी महापालिकेने प्रभाग स्तरावर विशेष स्वच्छता पथक तयार केले आहे. या पथकाला पावती पुस्तिका आणि विशेष गणवेश प्रशासनाने दिला आहे. त्यानुसार हे पथक प्रभागातील विविध भागात जाऊन रस्त्यावर थुंकणारे, कचरा टाकणारे यांच्यावर कारवाई करत असते. तसेच प्लास्टिकच्या पिशव्या वापरणाऱ्या दुकानदारांकडून दंड वसूल करण्याचे अधिकारही प्रशासनाने या पथकाला दिले आहेत. दरम्यान शुक्रवारी सकाळी 8:30च्या सुमारास प्रभाग क्रमांक 6 मधील एक पथक काशीमिरा येथील औषध दुकानात गेले होते. यावेळी दुकानदाराकडे प्लास्टिक पिशव्या आढळून आल्या. त्यावरून पथकाने दुकानदाराला 5000 रुपयांचा दंड ठोठावला. मात्र सकाळची वेळ असल्यामुळे दुकानदाराने तत्काळ दंड भरू शकत नसल्याचे पथकाला सांगितले. त्यावरून दुकानदार व पथक यांच्यात काही वेळ शाब्दिक बाचाबाची झाली. त्यानंतर दंडाची रक्कम मिळत नसल्यामुळे त्रस्त झालेल्या पथकातील एका कर्मचाऱ्याने थेट दुकानदाराचा चॉकलेट व इतर साहित्य ठेवलेला फ्रीज उचलण्यास सुरुवात केली. याला इतर कर्मचाऱ्यांनीही सहकार्य केले आणि अखेर फ्रीज दुकानाच्या बाहेर काढण्यात आला. या घटनेचे CCTV फुटेज दुकानदार रामसिंग धनिया यांनी समाज माध्यमांवर शेअर केले असून संबंधित कर्मचाऱ्यांच्या विरुद्ध पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. महापालिकेच्या कर्मचाऱ्यांच्या या कृत्यामुळे समाजात संतापाची लाट पसरली आहे. या प्रकरणी भाजप नेते Ravi Vyas यांनी प्रशासकीय अधिकाऱ्यांना जाब विचारला आहे. तर या संदर्भात सार्वजनिक आरोग्य विभागाचे उपायुक्त Sachin Bangar यांनी सदर प्रकरणाची सविस्तर माहिती घेऊन योग्य निर्णय घेण्यात येईल अशी प्रतिक्रिया दिली आहे.
सुबह सुबह 8:30 से 9 बजे के बीच में नगर पालिका के 25 से 30 कर्मचारी लोग आते हैं। आते ही काउंटर के अंदर घुस जाते हैं। अंदर घुस के बोलते हैं कि प्लास्टिक का थैली बताओ। बोला मेरे पास थैली मैं नहीं रखता हूँ। कुछ थैली जो सामान आया तो वो थैली था, कुछ 25-30 थैली मिला। तो उन्होंने बोला ना इसका फ़ाइन के 5000 फ़ाइन फाड़ना पड़ेगा। बोला सर अभी पैसा मेरे पास है नहीं, मैं अभी फ़ाइन का पैसा बाद में दे सकता हूँ, अभी नहीं दे, नहीं अभी पैसा भरना पड़ेगा, नहीं तो आपका हम लोग सामान उठा के लेके जाएंगे। फिर वो लोग अंदर उनको आदमी लोगों को आदेश दिया कि सामान उठा दो। मैं रिक्वेस्ट कर रहा हूँ, फिर भी मैं बोला सर अभी नहीं भर पाऊँगा, बाद में भर सकता हूँ। लेकिन उन्होंने जोर ज़बरदस्ती मेरा कैडबरी का भरा हुआ सामान का फ्रिज पूरा उठा के लेके निकल गए। बोले पैसा भरोगे और सामान लेके जाना। तो इस तरह से उनकी गुंडागिर्दी जो हुई है मेरे साथ, जोर ज़बरदस्ती दुकान में सामान लेके गए। ऐसे ही और भी दुकान में बाजू में वैसा ही मेरे साथ हुआ, वैसा और भी दुकान के दार के साथ में हुआ है। तो इस तरह के गुंडागिर्दी नगर पालिका के कर्मचारी करते हैं। उनके ऊपर मैं यही कहूँगा आपके माध्यम से कि उनके ऊपर कार्रवाई होनी चाहिए, ऐसे लोगों को सस्पेंड किया जाना चाहिए. मैं ये Mira Bhayandar नगर पालिका कमिश्नर से विनती करता हूँ कि ऐसे कर्मचारियों पर कार्रवाई होनी चाहिए, ये आपसे मैं उम्मीद रखता हूँ.
सकाळी सकाळी 8, 8:30च्या टायमामध्ये 25 ते 30 माणसं आतमध्ये घुसले. पिशव्या चेक करायला सरळ आतमध्ये घुसले आणि घुसून त्यांनी थोड्याफार थैले भेटल्या, म्हणजे 25-20 थैले भेटले असतील. तर ते बोलले काय तुम्ही थैल्यावर तर 10,000 फाईन पाहिजे. तर आम्ही बोललो, बाबा सकाळी सकाळी आता दुकान खोललेलं आहे, तर एवढे पैसे नसणार, तर बाबा 2-3 हजार रुपयाची फाईन मारा. नाही तर ते लोकांनी जबरदस्ती सर्व मिळून दादागिरी करायला लागले, सर्व सामान ओढाओढ करायला लागले, कोण कुठे काय ओढतोय, PC computer वगैरे असे वायरनं खेचून बिचून असे काउंट घेऊन सर्व दादागिरी एवढे करून सर्व धक्काबुक्की करून घेऊन गेले सामान. आणि ही दादागिरी BMCची आम्हाला आमच्यावर अशी फाईन भरण्यासाठी, आम्ही फाईन भरायला तयार आहे ना, आमची चुकी झाली असेल तर आम्ही फाईन भरायला तयार आहे, पण असं सामान ओढून दुकानातून काढून घेऊन जायचं ही त्यांची एकदम हिटलरशाही दादागिरी आहे. तर ह्याच्यावरती काय कारवाई झाली पाहिजे. आम्ही त्यासाठी आमदार साहेबांकडे इकडे आलो होतो, तर त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की बाबा यांच्यावर कारवाई आम्ही करू.